बघा, अमित, प्रभात आणि पुष्कर अनुक्रमे 15, 25 आणि 30 दिवसात एक काम करू शकतात. ते एकत्र काम करू लागतात, मात्र 5 दिवसानंतर प्रभातने ते काम सोडले किंवा तो काम सोडतो, तर उरलेलं काम अमित आणि पुष्कर पूर्ण करतात. काम पूर्ण करण्यासाठी त्या सर्वांना एकूण मजुरी 9600 रुपये असल्यास पुष्करचा मजुरीतील वाटा किती असा प्रश्न सोडवत असताना करायचं काय? कोण किती भाग काम केलं हा मुख्य प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो, लक्ष द्या. इथं बघा, हे जे 15, 25 आणि 30 दर्शवले लेकरांनो, या 15, 25 आणि 30चा प्रथमतः 15, 25 आणि 30चा प्रथमतः लसावी काढा. तीनही संख्या पाचच्या पाड्यात 5 तिरी 15, 5 5 25, 5 सख 30. तर 3 न भाग द्या, 3 1 3, 5ला जात नाही, 3 2 6. लसावी म्हणजे उभ्या सारणीतील सामायिक आडव्या सारणीतील या असामायिक अवयवांचा असतो गुणाकार. म्हणजे 5 गुणिला 3 गुणिला 1 गुणिला 5 गुणिला 2 म्हणजे 5 3 15 5 75, दोन्ही 150 भाग. हे एकूण काम आम्हाला सापडलं. आता करायचं काय? पुढची पायरी, प्रतिदिन कार्य. प्रतिदिन कार्य बघा, हा आहे अमित. अमित अनुक्रमे म्हणजेच क्रमशः हा आहे प्रभात आणि हा आहे लेकरांनो पुष्कर. अनुक्रमे म्हणजे काय? क्रमशः. अमित काम 15 दिवसात, प्रभात काम 25 दिवसात, पुष्कर तेच काम 30 दिवसात करतो. क्रमशः लक्षात. प्रतिदिन प्रत्येकाचं काम किती बघा. अमित प्रतिदिन काम म्हणजे एका दिवसाचं काम किती, कामाचे एकूण भाग इथं मांडा. अमित ते काम 15 दिवसात करतो सर, म्हणजे हा भाग 10 न गेला, 10 भाग एवढं काम करतो तो प्रतिदिन. पुढचा आहे प्रभात. एका दिवसाला किती काम करतो प्रभात? कामाचे एकूण भाग मांडा. हा प्रभात एका दिवस म्हणजे ते काम 25 दिवसात पूर्ण करतो.
हा भाग 6 न गेला, 25 सख 150. याचा अर्थ प्रभात ते काम एका दिवसाला 6 भाग एवढं करतो. पुढचा भाग पुष्कर एका दिवसाला किती काम करतो? कामाचे एकूण भाग भागीला पुष्कर ते काम 30 दिवसात करतो. भाग 5 न जातो, म्हणजे एका दिवसाला हा पुष्कर 5 भाग एवढं काम करतो. गणित म्हणते की 5 दिवसानंतर प्रभात काम सोडतो, म्हणजे प्रभातचं 5 दिवसाचं केलेलं काम किती इथं मांडतो वाटल्यास. महत्वाची माहिती, प्रभातचं 5 दिवसाचं काम, प्रभातचं 5 दिवसाचं काम किती, तर 5 गुणीला प्रभात एका दिवसाला 6 भाग एवढं काम करतो, मग त्याचं उत्तर प्राप्त होते 30 भाग. हे प्रभातचं 5 दिवसाचं काम. लक्ष द्या. आता काय पुढं पुढं गणित म्हणते की पुढं गणित म्हणते उरलेलं काम अमित आणि पुष्कर पूर्ण करतात. काम पूर्ण करण्यासाठी त्या सर्वांना एकूण मजुरी 9600 रुपये असल्यास. बघा, या प्रभातनं 5 दिवस काम केलं 30 भाग. आता उरलं काम किती हा प्रश्न मुख्य. उर्वरित काम किती याचा शोध घेत असताना कामाचे एकूण भाग 150, या प्रभातनं काम केलं 30 भाग, ही वजाबाकी किती हो, 120 भाग उरलेलं काम आहे. मग हे उरलेलं काम लक्ष द्या बरं का, अमित आणि पुष्कर यांनी किती दिवसात केलं रे बाबा, यांनी किती दिवसात केलं हा प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण झाला असेल. हे उर्वरित काम इथं मांडा 120 भाग. आता प्रत्येक दिवसाला हा अमित आणि हा पुष्कर किती भाग काम करतो? अमित एका दिवसाला 10 भाग काम करतो, पुष्कर एका दिवसाला किती भाग काम करतो? 5 भाग. म्हणजे 10 आणि 5 एका दिवसाचं 15 भाग दोघांचं काम खाली मांडा आणि हा भाग द्या. 15 8 20 अंशे, म्हणजे या दोघांनी ते काम 8 दिवसात केलं. हे 8 दिवस उत्तर कशासाठी काढलं सर? प्रत्येकानं किती भाग काम केलं याचा आम्हाला शोध घ्यायचा. इथं प्रभातनं एकूण 30 भाग काम केलं, प्रभातचं 5 दिवसाचं काम. आता उरलेलं काम या दोघा बहादरांनी 8 दिवसात संपवलं. याचा अर्थ अमितनं 8 दिवस काम केलं, पुष्करनं 8 दिवस काम केलं उरलेलं. मग अमितचं 8 दिवसाचं काम किती, पुष्करचं 8 दिवसाचं काम किती? 8 दिवसाचं प्रत्येकी काम, 8 दिवसाचं लक्ष द्या, 8 दिवसाचं प्रत्येकी काम किती हा प्रश्न करा आणि इथं लिहा अमित, अमित अशा ना अमित, आणि इथं लिहा पुष्कर.
बघा, 8 गुणीला अमित एका दिवसाला किती काम करतो? हो, 10 भाग, म्हणून 8 गुणीला 10, याचं काम किती होणार? 80 भाग. 8 दिवसाचं पुष्करचं काम किती होणार सर? पुष्कर एका दिवसाला 5 भाग काम करतो सर, म्हणून 8 गुणीला 5 40 भाग, 8 पंचे 40. ओके, आता गणिताच्या लगे उत्तरापरत आम्ही गेलो. इथं मांडायचं अमित, वाटल्यास इथं घेऊ ही गोष्ट. अमित इथंच घ्या म्हणजे जसं क्लिअर होईल. अमित, प्रभात आणि काय पुष्कर. बघा, प्रभातचं काम 5 दिवसाचं 30 भाग, हे भाग मांडत नाही, लक्षात असू द्या. अमितचं काम 80 भाग, कसं आलं काय वगैरे एखाद्या वेळेस नसं कळालं व्हिडिओ रिपीट करा. पुष्करचं काम 8 दिवसाचं 40 भाग, लक्षात आलं तुमच्या? आता हे प्रत्येकाचं काम प्राप्त झालं. अमितनं 80 भाग काम केलं, प्रभातनं 30 भाग काम केलं, पुष्करनं 40 भाग काम केलं. लक्षात घ्या. आता ही मजुरी वाटायची म्हणून या संख्यांना संक्षिप्त रूप द्यायचं, 0 0 0 घालवा. लक्षात घ्या, म्हणजे 8 3 4 हे त्यांच्या मजुरीचं गुणोत्तर प्राप्त होते. लेकरांनो लक्ष द्या, प्रत्येकाची मजुरी किती, प्रत्येकाची मजुरी किती काढण्यासाठी चलपद एक्स वापरा. लक्ष द्या, आता लक्ष द्या, आता सावध सावधान घटिका संपूर्ण आली भरून लक्ष द्या. आता हे 8x अधिक 3x अधिक 4x मजुरीच्या वाटपाचे गुणोत्तर आणि तिघांना मिळालेली ही मजुरी 9600. बेरीज करा, 8 3 11 4 15 एक्स, ही बेरीज बरं का, 8 3 11 4 15 एक्स हे 9600. एक्सला एकटं करायचं, 9600 कडे जाताना 15 भागीला आणि हा भाग द्यायचा. लेकरांनो लक्ष द्या, 15 सक 90 होतात आणि 15 साठी 5 दर्श मोठी संख्या होते, म्हणजे 15 सक 90 घ्या, उरले 6 झाले 60, 15 चूक 60 विषय आटपला, 0 इथं मांडून टाका, म्हणजे एक्सची किंमत 640. बघा प्रश्न काय विचारला, पुष्करचा मजुरीतील वाटा. आता इथं मांडा हे उत्तर तुमचं या कोपऱ्यामध्ये, बारीक लक्ष द्या, फळा थोडा गणिताला अपुरा पडला, माफ करा. पुष्करचा मजुरीतील वाटा, पुष्करचा वाटा, पुष्करचा वाटा हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर बरं का. पुष्करचा मजुरीतील वाटा लेकरांनो 4x आहे, मग इथं मांडतो तो 4x.
याचा अर्थ 4 सोबत एक्स गुणिला एक्स ची किंमत 640, म्हणजे 4 गुणिला 640, 640 हा गुणाकार म्हणजे प्रश्नाचं उत्तर. 4 0 0, 4 चौक 16, हातचा 1, 4 सक 24 आणि 25, 2560 रुपये हा मजुरीतील पुष्करचा वाटा. प्रश्नाचं उत्तर कोपऱ्यात लिहिलं, लक्ष द्या. प्रश्न विचारला पुष्करचा मजुरीतील वाटा किती सर? 2560 रुपये हे या प्रश्नाचं उत्तर होते. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट, तसेच संकीर्ण प्रश्नसंच ही सुद्धा माझी प्लेलिस्ट. ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येतो.